मंडळी, महाराष्ट्र शासनाच्या महसूल विभागाने आता शेतकरी आणि सामान्य कष्टकऱ्यांसाठी काही महत्वाचे निर्णय घेतलेत आणि ते तुम्हाला माहित असणं गरजेचं आहे, कारण भोगवटादार 2च्या जमिनी असतील किंवा जिवंत सातबारा मोहीम, वारसा नोंदीचा विषय असे अनेक प्रश्न या नव्या निर्णयानुसार मार्गी लावण्यात येणार आहेत. आता याशिवाय शेतरस्ता तसेच हिस्से वाटप आणि मोफत वाळू देणं असे काही गेम चेंजर निर्णय सरकारच्या महसूल विभागाकडून जाहीर करण्यात आलेले आहेत. परिणामी आता भोगवटादार 2 जमिनीवर कर्ज मिळायला सोपं होणार आहे असं बोललं जाते. माहिती तुमच्या कामाची आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला सरकारनं नक्की कसले बदल केलेत, भोगवटादार 2 जमिनीत कोणत्या प्रकारच्या जमिनी येतात, मोफत वाळू कुणाला मिळणार आहे आणि शासनाने हा निर्णय घेतल्याने लोकांना कसा फायदा होणार आहे, सगळं सविस्तर जाणून घेणार आहोत. त्यासाठी शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा. नमस्कार, मी विकी आणि तुम्ही पाहताय Vishaych Bhari. मंडळी, महाराष्ट्र सरकारने जमीन, वाळू आणि एकूणच भोगवटादार 2 जमिनी संदर्भात काही मोठे निर्णय घेतले. त्यापैकी सातबाऱ्यावरील कालबाह्य तसेच निरुपयोगी नोंदी हटवण्याचे आणि जिवंत सातबारा मोहिमेचा दुसरा टप्पा सुरू करण्याचे आदेश महसूल विभागाने दिलेले आहेत. आता या कालबाह्य नोंदीमुळे शेतकऱ्यांना कर्ज प्रकरणे, जमिनीच्या खरेदी विक्री व्यवहारात तसेच शासकीय योजनांच्या लाभात अडचणी येत होत्या. आता या अडचणी दूर होतील. ही मोहीम शेतकऱ्यांच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाची ठरेल. या मोहिमेअंतर्गत तलाठ्यांना संबंधित फेरफार नोंदी घेऊन जुने बोजे व सेरे कमी करण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत. आता जिवंत सातबारा मोहिमेतून 5 लाखाच्या उतार्यावर वारस नोंदी अद्ययावत करण्याचा महसूल विभागाचा विक्रम यशस्वी ठरलाय. पहिल्याच टप्प्यात अवघ्या 8 दिवसात 5 लाख उतार्यांवर वारस नोंदी करण्यात आल्यात. यासोबत 22 लाख उतारे अद्ययावत मंडळी करण्याचे चंद्रशेखर बावनकुळे यांचं उद्दिष्ट आहे. या मोहिमेत मृत खातेदारांची नावं काढून कायदेशीर वारसांची नोंद केली जाते. राज्यातील 45,000 गावांमध्ये प्रत्येक गावात किमान विविध 50 उतार्यांवर नोंदी होत आहेत. आता यातच 200 रुपयात पोट हिस्सा मोजणी केली जाईल असं बावनकुळे म्हणाले. ते पुढे असं म्हणाले की तहसीलदारांच्या मार्गदर्शनात घरोघरी जाऊन जिवंत सातबारा मोहीम ही राबवली जात आहे. एका कुटुंबातील 5 भाऊ एकाच कुटुंबातील जेवढे वारसदार असेल त्या वारसदारांनी शेतीतील वाटणी केल्यावर त्या वाटणीची मोजणी करताना मोठ्या प्रमाणात शुल्क आकारणी केली जायची. मंडळी, आपल्या शेतात मोजणी करताना शेतकऱ्यांना मोठा वेळ लागतो, त्यामुळे आम्ही एक मोहीम सुरू करतोय. शेतकऱ्यांचे पोट हिस्से मोजण्याकरता केवळ 200 रुपये शेतकऱ्याला लागणार आहेत. 200 रुपये एक पोट हिस्सा याप्रमाणे आम्ही मोजणी करून देणार आहे. आतापर्यंत शेतकऱ्यांना 30 ते 50 हजार रुपये खर्च येत होता. हा निर्णय घेऊन आम्ही शेतकऱ्यांची मागणी पूर्ण केली असं बावनकुळे म्हणाले. आता यासोबतच शेतरस्ता 12 फुटाचा असणार आहे असंही ते पुढे म्हणाले. मंडळी, शेतकऱ्यांना आधुनिक शेतीचा पूर्ण लाभ मिळवून देण्यासाठी म्हणजेच मोठे कृषी अवजारे, उदाहरणार्थ ट्रॅक्टर, रोटावेटर, हार्वेस्टर इत्यादी यांच्या वाहतुकीसाठी आणि शेतीमालाच्या जलद व सुरक्षित वहनासाठी शेतरस्त्यांबाबत शेतकऱ्यांची मागणी व आवश्यकता, स्थानिक भौगोलिक परिस्थिती याबाबत संबंधित सक्षम अधिकारी, प्राधिकारी यांनी तपासणी करून पारंपरिक अरुंद शेतरस्त्यांऐवजी किमान 3 ते 4 मीटर रुंद असलेले शेतरस्ते उपलब्ध करून द्यायचा निर्णय घेण्यात आला. आता म्हणजे शेतरस्ता आता 12 फुटांचा असेल आणि तो कंपल्सरी असेल. यानंतर त्यांनी पुढे मंजूर घरकुलांसाठी निशुल्क वाळू उपलब्ध करून देण्याचंही सांगितले. तसंच महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी विभागीय आयुक्त, जिल्हाधिकारी आणि तहसीलदारांना तसे आदेश दिले. त्यानुसार नागपूर विभागातील घरकुल योजनेच्या 5 ब्रासपर्यंत निशुल्क वाळू उपलब्ध देण्याच्या सूचना काही दिवसांपूर्वी देण्यात आल्या होत्या. यामुळे घरकुलाच्या लाभार्थ्यांना सरकारचा मोठा दिलासा मिळालेला आहे आणि तहसीलदारांनी येत्या 15 दिवसात पात्र घरकुल लाभार्थ्यांना वाळू उपलब्ध करून देण्यास सांगण्यात आले. तहसीलदारांना जवळचा वाळू गट नमूद करून पात्र घरकुल लाभार्थ्यांना अर्जाविना ऑनलाईन पास उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत. आता महत्वाचं हे की भोगवटा वर्ग 2 जमिनीवर कर्ज हे नक्की काय प्रकार आहे? तर शेतकऱ्यांना विविध कामासाठी देण्यात येणाऱ्या कर्जावर तारण म्हणून भोगवटा वर्ग 2 मधील जमिनी बँका, वित्तीय संस्थांकडे तारण ठेवण्यासंदर्भातील निर्णय घेण्यात आलाय. आता राज्यातील भोगवटादार वर्ग 2 म्हणून जमीन धारण करणाऱ्या शेतकऱ्यांना बँकांकडून कर्ज मिळवण्यात येणाऱ्या अडचणी दूर होणार आहेत. आता भोगवटादार वर्ग 2च्या जमिनीवर तारण कर्ज देता येणार आहे. यापूर्वी या जमिनीवर कसलंही कर्ज मिळत नव्हतं किंवा तारण म्हणून बँकांना अशी जमिनी देता येत नव्हत्या. आता मात्र या जमिनीवर ही बँकांकडून कर्ज मिळणार आहे. आता भोगवटादार वर्ग 2 मधील 16 जमिनी कोणत्या त्याही पाहूयात. भोगवटादार वर्ग 2 प्रकारातील जमिनी स्वतंत्रपणे विकता येत नाहीत. आता या जमिनी स्थानिक महसूल प्रशासनाच्या मंजुरीनेच हस्तांतरित करता येतात. या जमिनींची माहिती गाव नमुना 1 क मध्ये नोंद असते आणि खालील 16 प्रकारच्या जमिनी भोगवटादार वर्ग 2 मध्ये पडतात. मुंबई kul kayda 1948 अंतर्गत विक्री झालेल्या जमिनी आहेत, वेगवेगळ्या इनाम आणि वतन जमिनी, देवस्थान वगळून शासन योजनांद्वारे भूमिहीन शेतकऱ्यांना वाटप केलेल्या जमिनी, गृहनिर्माण संस्था व औद्योगिक उपयोगासाठी दिलेल्या जमिनी, सिलिंग कायद्यानुसार जास्तीच्या जमिनींचे पुनर्वाटप केलेल्या जमिनी, महानगरपालिका व ग्रामपंचायतींना राखीव ठेवलेल्या जमिनी म्हणजे गुरुसरण, सार्वजनिक वापर इत्यादीसाठी, त्यानंतर देवस्थान इनाम जमिनी, आदिवासी खातेदारांच्या जमिनी, पुनर्वसन योजनेअंतर्गत प्रदान केलेल्या जमिनी, भाडेपट्टीवर दिलेल्या शासकीय जमिनी, भूदान व ग्रामदान अंतर्गत दिलेल्या जमिनी, खाजगी वन संपादन कायद्यानुसार चौकशीसाठी प्रलंबित असलेल्या जमिनी, भूमिधारी हक्कानुसार प्राप्त जमिनी, सिलिंग कायद्यानुसार अधिक धारण करण्यास सूट दिलेल्या जमिनी, भूसंपादन कायद्यानुसार संपादित केलेल्या जमिनी, वक्फ जमिनी व 1 क यांचा यात समावेश असतो असं नियम सांगतो. आता कोणत्या जमिनी वर्ग 1 मध्ये रूपांतरित करता येत नाही, तर भोगवटादार वर्ग 2 मधील काही जमिनी वर्ग 1 मध्ये रूपांतरित करता येत नाहीत. महसूल तज्ज्ञांच्या मते खालील जमिनी कायमस्वरूपी प्रतिबंधित आहेत. त्यातली एक सिलिंग कायद्याअंतर्गत येणाऱ्या अतिरिक्त जमिनी, महापालिका किंवा नगर परिषदांच्या विकास आराखड्यात समाविष्ट असलेल्या जमिनी, देवस्थान इनाम जमिनी, आदिवासी खातेदारांच्या जमिनी, खाजगी वन संपादन कायद्याअंतर्गत असलेल्या जमिनी, जास्तीच्या जमिनींसाठी दिलेली सूट असलेल्या जमिनी, भूसंपादन कायद्याअंतर्गत संपादित केलेल्या जमिनी, वक्फ जमिनी 1 क अशा भोगवटादार वर्ग 2 अंतर्गत असलेल्या जमिनींचे हस्तांतरण सहजपणे करता येत नाही. शासनाने अशा जमिनींवर विशिष्ट निर्बंध लागू केलेले आहेत. काही जमिनींचे वर्ग 1 मध्ये रूपांतर करता येऊ शकते, पण अनेक जमिनी कायमस्वरूपी भोगवटादार वर्ग 2 मध्येच राहतात. त्यामुळे अशा जमिनींच्या खरेदी विक्रीपूर्वी सर्व कायदेशीर अटी तपासून घेणं गरजेचं आहे. बाकी शासनाच्या या निर्णयाबद्दल मंडळी तुमचं मत काय आणि यातील कोणते निर्णय तुम्हाला फायद्याचे वाटतात, कमेंट करून आम्हाला निश्चित सांगा. सोबतच Vishaych Bhariला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ जर फेसबुकवर पाहत असाल तर Vishaych Bhari FB या फेसबुक पेजवर आमच्या फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.